विभागीय आयुक्त कार्यालयासमोर स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्या पाल्यातर्फे आपल्या विविध मागण्यांकरिता आमरण उपोषण सुरू करण्यात आले. यावेळी राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हंडोरे व जालना मतदारसंघाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी उपोषणस्थळी भेट देत उपोषणकर्त्यांच्या मागण्यांची चौकशी केली.
जालना जिल्ह्याचे खासदार आदरणीय काळे साहेब इथं आलेले आहेत, तर आपण जरा थोडं शांतता ठेवा.
पाल्य आणि स्वातंत्र्य सेनानी यांनी अन्नपाणी त्याग आमरण उपोषण गेल्या 14 तारखेपासून सुरू केले आणि आज तिसरा दिवस आहे. या उपोषणाला मुद्दाम आपल्यामध्ये भेट देण्यासाठी, आपली विचारपूस करण्यासाठी, काय नेमकं तुमचा प्रॉब्लेम, आपल्यामध्ये मुद्दाम आवर्जून उपस्थित असलेले आमचे नेते, राज्यसभेचे खासदार आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले ओंकार दादा, तसेच संतोष भाऊ, किरण पाटील डोणगावकर, आपले इक्बाल सिंग गिल साहेब, सानप साहेब, आपले मसलगे साहेब, आपले.